नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 23 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर मित्रांनो, त्यांच्या गाडीमध्ये जी क्वालिटी आहे ती संपूर्ण क्वालिटी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ छोटा आहे, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या शेळ्या बघायला भेटतील, कारण की सगळ्या शेळ्या त्यांनी एका जागेवर आणून ठेवलेल्या आहेत. तर गाडी ही निघून गेलेली आहे. गाडी ही सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर घ्यायचं असेल तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला गाडीमध्ये शेळ्या बघून घ्या, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. तुमच्या लक्षात येऊन जाईल शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, बघून घ्या शेळींची क्वालिटी. तर मित्रांनो, श्रावण ढगे यांचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे शेळींची. यांची जी क्वालिटी हे तुम्हाला नेहमीच माहिती आहे की कशा प्रकारच्या शेळ्या वगैरे आणत असतात. हे बघा, शेळीचे माप वगैरे बघू शकता तुम्ही, कुठे लागते माप त्यांना. तर मित्रांनो, एवढी उंच पूर्ण क्वालिटी गाडीमध्ये येणार आहे. तर भाव रेट जो असणार आहे तो तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून विचारू शकतात. जवळपास मित्रांनो, गाडीमध्ये 65-70 काठेवाडी शेळी असणार आहे. तर संपूर्ण शेळी ही दुसऱ्या, तिसऱ्या, पहिल्या या वेतापर्यंत असतील मित्रांनो. सहज चौथ्या वेताची शेळी ते खरेदी करत नाही, जास्तीत जास्त तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या खरेदी करत असतात. जर समजा एखादी आलीच तेवढीच शेळी तुम्हाला गाडीमध्ये बघायला भेटेल, नाहीतर तुम्हाला पहिल्या, दुसऱ्यामध्येच आणि तिसऱ्यामध्ये शेळ्या बघायला भेटतील. आता या संपूर्ण शेळ्या मित्रांनो बघा, शिंगडी, पगडी, चेहरा पट्टी संपूर्ण एक नंबर आहे. बघू शकता, या टोटल शेळ्या गाडीमध्ये उद्या येणार आहे. गाडी ही निघून गेलेली आहे. गाडी ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेली असेल. गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. घ्यायचं असेल तर नक्की संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे.